Shri Shankarrao शिक्षण संस्थेचे आद्य संस्थापक शंकरराव बाळाजी म्हाला, आमचे प्रेरणास्थान, संस्थेचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाऊसाहेब सोनार, डॉक्टर पंजाबरावजी देशमुख, स्वर्गीय शांताबाई चौधरी, स्वर्गीय निर्मलाताई भटकर या सर्वांच्या स्मृतींना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्यानं उपस्थित असलेले श्री संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराते सर, विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे सर, विद्यापीठाचे व्यवस्थापन समितीचे सदस्य भैयासाहेब मेटकरजी, आणि आवर्जून उपस्थित असलेले शिवाजी शिक्षण संस्थेचे सदस्य व स्वर्गीय दादासाहेब काळमेघ संस्थांचे सर्वेसर्वा हेमंत भाऊ काळमेघ, आमच्या भगिनी दीपालीताई मालखेडे मॅडम, शंकरराव एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष शशांक भाऊ, सचिव मदन भाऊ, माझे सर्व कार्यकारिणी सदस्य आणि ज्यांनी आता म्हटलं की बा माझ्यासारखे सामान्य, पण सामान्य नाही, त्यांचं काम खूप मोठं आहे. हे हे जा हा जो कार्यक्रम सात आठ दिवसामध्ये करणं शक्य झालं ते गजाननरावजी भारसाकळे सर, ज्यांना इथे सन्मानित केलं गेलं ते सर्व पुरस्कार्थी, प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, या कार्यक्रमाचं आपण टायटलच जे ठेवलं होतं की डॉक्टर विजयजी भटकर यांचा कार्यगौरव किंवा जीवन गौरव सोहळा.
त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर पूर्ण दिवस कमी पडेल, तरी पण ते पहिल्यांदा त्यांची भेट दोन हजार वीसला जो आमचा शताब्दी महोत्सव झाला होता त्यामध्ये उद्घाटक म्हणून ते आम्हाला लाभले होते आणि त्यांना इथपर्यंत आणण्याचं सर्व श्रेय शेवाने सर, स्वर्गीय दिलीप भाऊ, मालखेडे मॅडम या सर्वांचं श्रेय त्याच्यामध्ये होतं. आणि या कार्यक्रमाला असं कधीच वाटलं नाही की बा एवढा आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कोणी सायंटिस्ट आहेत. खूप उत्साहानं, आनंदानं त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि बिलकुल एखाद्या लहान मुलासारखं त्यांचं ते वागणं सर्व होतं. मला त्या मला त्यांचा एक तास त्या दिवशी भेटला, कारण की माझ्या घरी ते आराम करायला, जेवायला त्यांची व्यवस्था लावायची जबाबदारी माझ्यावर होती. त्यामुळे एक तास त्यांच्यासोबत बोलणं, त्यांना समजून घेणं, पण असं कुठंच अहंकार किंवा असं काहीच काहीच नाही बिलकुल. आणि जे आपण म्हणतो की परम संगणक त्यांनी निर्माण केलं, पण बऱ्याच लोकांना त्या म्हणजे त्याचं महत्त्व कळत नाही. कारण की साधं याच्यासाठी दोनच उदाहरणं मी देतो. एक तर स्पेसमध्ये इस्रोला जेव्हा भारी सॅटेलाईट स्थापित करायचे होते तेव्हा आपल्याला क्रायोजेनिक इंजिनची आवश्यकता पडली होती आणि रशिया ते देऊनही राहिला होता, पण अमेरिकेनं त्यांना ते मना केलं आणि त्यामुळं त्यांनी ते दिलं नाही. आणि त्यामुळं जवळजवळ दहा ते बारा वर्ष ते क्रायोजेनिक इंजिन निर्माण करण्यासाठी भारताचे निघून गेले. म्हणजे जे चांद्रयान मोहीम किंवा आताचे जे आपण हे पाहून राहिलो हे जवळजवळ दोन हजार दहाच्या आधीच लॉन्च झालं असतं सर्व चांद्रयान मोहीम म्हणा किंवा हे समोर ते सर्व डिले झालं बारा वर्षापर्यंत. म्हणजे असे परिणाम आपल्याला भोगावं लागतात. ते सेम आता राफेल राफेल आपण घेतलं फ्रान्सकडून, पण ते होते का नेमकं? ते फक्त प्रोडक्ट तुम्हाला देतात, टेक्नॉलॉजी देत नाही.
आपल्याकडून तिकडून.
मग ते तुमच्या रडारला किंवा तुमच्या जे स्वदेशी बनावटीचे उपकरण त्याला ते कनेक्ट होत नाही आणि त्यामुळं युद्धात खूप नुकसान होत. पाकिस्तानचं तेच झालं, त्यांनी चायनातून ते सर्व प्रोडक्ट घेतले, त्यांच्या रडारला ते कनेक्टच झाले नाही, त्यामुळं त्यांचा पराजय युद्धामध्ये झाला. आणि परमसंगणक हे त्यांची भूमिका तीच होती की एक विकसनशील देश आहे आणि या देशाला प्रगत व्हायसाठी त्या टेक्नॉलॉजीची आवश्यकता आहे. अशा वेळी स्वर्गीय राजीव गांधी यांनी बोलावलं आणि भटकर साहेबांनी ते चॅलेंज घेतलं आणि तीन वर्षामध्ये ते तयार करून दाखवलं. आणि जेव्हा ते कॉम्पिटिशनमध्ये जर्मनीला वगैरे कुठेतरी गेलं होतं तर त्यावेळेस एक नंबर अमेरिकेचा आला होता आणि दोन नंबर भारताचा आला होता. आणि त्या काळात अमेरिकेकडे आणि जपानकडे ते संगणक होतं. म्हणजे आपण आणि ती काही साधी उपलब्धी नव्हती, यांनी ते चॅलेंज स्वीकारलं. जवळजवळ दीड अठरा महिने आणि दोनशे टेक्निशियन घेऊन त्यांनी काम केलं आणि तीन वर्षात ते देशाला तयार करून दिलं. खूप मोठं कार्य झालं ते, त्याची आपण कल्पना करूच शकत नाही. आणि जर त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर जीवनाच्या प्रत्येक अंगाला त्यांच्या टेक्नॉलॉजीने स्पर्श केला. म्हणजे ते तुमचे साधे ट्रॅफिक सिग्नल असो, मोबाईलचे मेसेजेस असो, ब्रॉडबँड असो, वायफाय असो, म्हणजे किती किती कितीतरी. साधं ब्याऐंशीमध्ये इंदिरा गांधीची इच्छा होती की कलर टेलिव्हिजनमध्ये एशियाड गेमचं प्रक्षेपण झालं पाहिजे. दोनच चॅनल पूर्ण देशात होते, ते ब्लॅक अँड व्हाईट. जबाबदारी भटकर सरांना दिल्या गेली आणि त्यांनी ते करून दाखवलं आणि कलरमध्ये प्रक्षेपित ते झालं. उन्नत भारतमध्ये खूप काम केलं त्यांनी. तेव्हा ते जेव्हा वीसमध्ये ते आले होते भटकर साहेब, तेव्हा उन्नत भारतचे चेअरमनच होते ते आणि ते उन्नत भारतबद्दल भरभरून बोलत होते.
तर त्यांचा जो कार्यगौरव सोहळा किंवा जीवन गौरव करण्याचा आपण प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न करून राहिलो, पण त्यांचे उपकार जे आहे, मला असं वाटते की त्यांचा कार्यगौरव करायला पाहिजे, पण त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करल. कारण ते जे शास्त्रज्ञ आहे ते देशाची प्रॉपर्टी आहेत ते, आणि त्यांनी दोन वर्ष या गावामध्ये व्यतीत केले आणि ते विसरले नाही. त्यांना आजही त्याबद्दल भरभरून बोलायला आवडते. आणि एवढं सर्व असून आध्यात्मिकतेकडे त्यांचा ओढा होता. त्याचं म्हणजे त्यांनी साखरे महाराजांना गुरु करून घेतलं आणि त्यांना त्या सी डॅकमध्ये ते रोज तिथे जात होते आणि नेटवर त्यांनी ज्ञानेश्वरी आणली, नंतर तुकारामाची गाथा आली, त्यांचं प्रक्षेपण त्यांनी आळंदीला इंद्रायणी काठी केलं. म्हणजे सर्व काही त्यांचं जीवन अद्भुत. आपण फक्त विस्मयचकित अद्भुत एवढेच शब्द त्यांच्यासाठी वापरू शकतो. दुसरं म्हणजे आमचे जे भाऊसाहेब सोनार त्यांची चौदा तारखेला नुकतीच जयंती झाली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिल्यांदा त्यांना संस्थेची धुरा मिळाली. त्यानंतर चौफेर संस्थेची प्रगती झाली आणि ग्रामीण भाग डोळ्यासमोर ठेवूनच खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये त्यांनी म्हणजे लोकवर्गणीतून लोकां सर्व समाज घटकांचा सहभाग घेऊन ही शिक्षण संस्था प्रगतीपथावर ठेवली. त्यांचंही योगदान अतुलनीय असं आहे. आणि विशेष म्हणजे ते दोनदा खासदार, दोनदा आमदार होते. दिल्लीहून आल्यानंतर कधीच ते घरी सरळ न जाता शाळेत येऊन बसत, शाळा कशी चालू आहे, काय चालू आहे. आणि मला असं वाटते की त्यांच्या त्या जिव्हाळ्यामुळं, प्रयत्नांमुळं दिलीपजी मालखेडे सरांसारखे विद्यार्थी इथं घडले. कुलगुरू साहेबांनी जर सांगितले की हजारो विद्यार्थी इथून शिक्षण घेऊन गेले असतील, कोणी इंजिनियर झाला, कोणी डॉक्टर झाला. एक अजून ज्यांचा उल म्हणजे महाराष्ट्राचे सहकार आयुक्त प्रकाशजी सोनी, तेही आमच्या करजगावचे आहेत. त्यांना आम्ही ते बँकेचं उद्घाटन जेव्हा झालं पतसंस्थेचं त्यावेळेस ते आले होते. म्हणजे असे असंख्य विद्यार्थी इथून घडले. मालखेडे सर त्या शताब्दीच्या कार्यक्रमामध्येच जसं ढाकुलकर सरांनी त्यांचं नाव प्रपोज केलं होतं आणि मग जेव्हा आम्ही बोललो तर त्यांचा तो जिव्हाळा, त्यांचं हे सर्व पाहून ते आले, सर्वांना आपलंसं त्यांनी करून घेतलं. आणि जेव्हा ते कुलगुरूसाठी नॉमिनेशन त्यांचं आलं होतं त्यावेळेस आम्ही लोकांनी देवाजवळ त्यांच्यासाठी प्रार्थना केली, अक्षरशः गावातल्या लोकांनी प्रार्थना केली आणि ते भारावलेले असे दिवस ते आमच्यासाठी होते. चॉईस बेस त्यांच्या काळात विद्यापीठानं मंजूर केलं आणि बऱ्याचशा त्यांच्या संकल्पना होत्या की कसं पुढे जायचं, काय करायचं. मी जेव्हा त्यांना मेसेज करत होतो तर ते एक दोनदा माझ्यासोबत बोलले की हे असे मेसेज आणि हे तुम्हा लोकांचा हे पाहून मी गैरवरून जातो म्हणे, म्हणजे एक अपेक्षांचं बर्डन <laughs> माझ्यावर येते असं ते बोलले होते माझ्यासोबत. आणि अकाली काळानं त्यांच्या झडप घातली. मालखेडे म्हणजे मालखेडे मॅडमनी सर्व धैर्याने परिस्थितीला तोंड दिलं. सर्वांना एकदम शॉक झाला होता तो. आम्ही सर्व मालखेडे परिवाराच्या सदैव पाठीशी आहोत. त्या आमच्या भगिनी आहेत.
आणि आम्ही त्यांना जेवढा धीर देणं शक्य होईल तेवढा भविष्यामध्ये निश्चितच देऊ. या कार्यक्रमाला कुलगुरू साहेब आले, प्रकुलगुरू साहेब आले, हेमंत भाऊ आले. हेमंत भाऊनही खूप छान संवाद साधला, कुलगुरू साहेबांनी चांगला संवाद साधला. आणि शेवटी जे परीक्षार्थी होते, जे अवॉर्डी आहेत, त्या सर्व अवॉर्डींचं हार्दिक हार्दिक अभिनंदन मी करतो. सर्व आयोजकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. पुढेही ते अशीच प्रगती करत राहतील, उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करतील अशी शुभकामना व्यक्त करतो. आणि शेवटी लोका समस्ता सुखिनो भवंतु, सर्व लोक सुखी होतील, शिक्षित होतील, साक्षर होतील, आनंदी होतील आणि प्रगतीपथावर देश प्रगती. आणि त्यासाठी इथे असणारे सर्व आपापल्या क्षेत्रात जर त्यांनी चांगली कामगिरी केली, प्रामाणिकपणाने तिथे योगदान दिलं, तर भटकर साहेबांच्या स्वप्नातला सशक्त, विकसित, बलशाली भारत आपण निश्चितच निर्माण करू ही आशा व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.